नमस्कार भावांनो, उद्या सातवाडीचं मैदान पार पडणार आहे. सातवाडीचं मैदान कसं पार पडणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत आणि लाईव्ह टेक्स्टमध्ये आपण येणार आहोत. मित्रांनो, उद्या सातवा उद्या सातवाडीचं मैदान म्हणजे पहिल्यांदाच त्यांनी भरवलं आहे मित्रांनो सातवाडीचं मैदान. आणि या मैदानात कसं पार पडणार, एक रुपया न कमी घेता प्रवेश फी पूर्ण घेतली जाईल, कुठला वशिला किंवा काही चालणार नाही. मित्रांनो, हे आपलं नवीन चॅनल आहे. या नवीन चॅनलमध्ये तुम्ही मित्रांनो प्लीज यार चॅनलला आपलं एक सबस्क्राईब बटन दाबा आणि शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या एक आदत एक बैल मित्रांनो मैदान उद्या पार पडणार आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने हे मैदान पार पडणार आहे. सर्व आत्तापतोर आत्तापतोर दोनशे ऐंशी गाड्या नोंदणी झाल्यात, दोनशे ऐंशी गाड्या नोंदणी झाल्यात. आणि इथून पुढं ज्या संध्याकाळी पत्र गाड्या नोंदणी होतेल्या त्या संध्याकाळी तुम्हाला लॉट्स पाडून लॉट्स पाडून लॉट्स पाडून आपलं चिठ्ठ्या लॉट्स पाडण्यात देणार आहेत. उद्या सकाळी लवकर आठ वाजता मैदान चालू करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो की उद्या लवकर येण्याचा प्रयत्न करा तुम्ही, का तर सातवाडीचं मैदान त्यांनी पहिल्यांदाच भरवलं आहे आणि अतिशय त्यांनी चांगलं नियोजन केलं आहे. फाटी एक नंबर आहे, कुठल्या बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही आणि कुठल्या कुठं चिटिंग होणार नाही. रिक्सर सगळं टोटली मैदान पार पार पडणार आहे. तसं हिशोबाने तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा आणि गाड्या नोंदण्याचा प्रयत्न करा. नामांकित नंदी पण उद्या येणार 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 आहेत. आता फाटी एक नंबर आहे, पाऊस अजिबात नाही आणि शंभर टक्के मैदान रिक्सर पद्धतीनं हे मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, उद्याच्याला म्हटलं तरी सगळे टॉपची बैल आपल्याला दिसणार आहेत सातेवाडी मैदानात. म्हणजे पहिल्यांदा भरवल्या मैदानात मित्रांनो आज भाविकांची भरपूर गर्दी होते, प्रत्येक नंदी वाढल्यात आणि आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये तर एक परंपरा आहे सातारा बैलगाडी शर्यतीची. एवढे मैदान होतात आपल्या सातारा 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 जिल्ह्यामध्ये बोलूच नका. भरपूर भरपूर म्हणजे भरपूर एवढे मैदान होतात की आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये बोलूच नका. टोटल लांबून लांबून या सातारा जिल्ह्याची परंपरा आहे की लांबून लांबून बैलगाडी मालक येतात आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये शौकीनासाठी, हा उत्सव वाढवण्यासाठी. टोटल जेवढे मोठे नंदी आहेत ती बी आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये पळा येतात तीन फेऱ्यासाठी.
आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये एकच होतं की तीन फेरं गाडी पळती आणि खरंच नामांतिक मैदान असल्यामुळं सगळेच टोटली पुसेगाव, आपलं कोरेगाव, कोळवाडी अशी नानिक नामांतक पेडगाव अशी नामांतिक मैदानात आपले सर्व मोठे मोठे नंदी आपल्याला पळताना दिसतात. मित्रांनो, असंच प्रत्येकाला, प्रत्येक मालकाला, प्रत्येक कमिटीला आपण सपोर्ट केला पाहिजे, त्यांचा प्रोत्साहन वाढवला पाहिजे आणि आपण प्रत्येकाला म्हणजे हिशोबात जे गरीब नंदी आहेत त्यांना पेहरा दिला पाहिजे. आणि मित्रांनो खरंच आज आपण आज आपण लाईव्ह आलो म्हणजे आपण सगळ्यांना आपण नवीन चॅनल काढला आहे, जे आपलं एक लाख दोन एक लाख दोन हजार सबस्क्राईबचं चॅनल ते थांबवलं आहे काही अडचणीमुळं. तर मलाही पर्याय नव्हता दुसरा चॅनल काढल्याशिवाय. तर मित्रांनो मला तुम्ही एवढा सहभागी केला की एवढा माझ्या चॅनलला साथ दिला. मित्रांनो खरंच तुम्ही माझ्या चॅनलला एवढं सपोर्ट करताय. आज मित्रांनो असंच आपल्या चॅनलला कायम सपोर्ट करा. आणि मित्रांनो उद्याच्या सातवाडी मैदान लवकर येण्याचा प्रयत्न करा. मी विनंती करतो तुम्ही जेवढं लवकर इच्छिला. मित्रांनो घरणिकाचा राजा बिल शूट येणार आहे का तर गणाभाऊच्या ती गाडी व्यक्तीशी मागच्या त्यांनी एक नंबर केला होता निमसोड मैदानात. गणाभाऊ उद्या आपल्याला बकासूर पळताना दिसेल सातेवाडी मैदानात. मित्रांनो खरंच उद्याच्याला चांगलं मैदान होणार आहे सातवडीचं, त्यामुळे तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा, लवकर गाड्या नोंदणी करून घ्या. आता नोंदणी चालूच आहे, संध्याकाळी लॉट्स पाडण्यात येणार आहे. आपलं लॉट्स आप लाईव्ह लॉट्स पडणार आहेत आणि तुमच्या हिशोबानं किती वाजता तुमची चिठ्ठी किती कुठल्या गटात निघणार आहे तुम्ही वहीवर लिहून ठेवू शकता आणि लवकर येण्याचा प्रयत्न करू शकता. आजकाल मैदानं भरपूर व्हायला लागल्यात, एका दिवशी तीन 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 ठिकाणी मैदान व्हायला लागलेत, त्यामुळे गाडीचं फटाफट होतं. पण उद्याच्याला कुठलंही मैदान मला वाटते कुठलं उद्या मैदानात कुठलं नसेल त्या हिशोबाने भाविकांची बी गर्दी व- भरपूर वाढणार आहे सातेवाडी मैदानात. आणि लवकरही पब्लिक आपल्यासाठी गाड्या घेऊन इच्छिला आणि चांगला प्रोत्साहन इच्छा लवकर येण्याचा प्रयत्न करा. लवकर मित्रांनो आपल्या फायनल लवकर उरकायचं आहे. खरंच सातेवाडीचं मैदान म्हणजे अतिशय जबरदस्त होणार आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपल्या channel like comment subscribe button दाबा. धन्यवाद.